अमरावतीच्या श्री ब्रिजलाल बियाणी महाविद्यालयाच्या एनएसएस विभागामार्फत हर घर तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं. 12 ऑगस्ट 2024 रोजी श्री ब्रिजलाल बियाणी महाविद्यालयाच्या एनएसएस विभागामार्फत आणि हर घर तिरंगा या योजनेअंतर्गत रॅलीचं आयोजन करण्यात आलं. यावेळी एनएसएस कार्यक्रम अधिकारी doctor Gajanan Raut sir, doctor Sonal Mundada madam आणि सर्व एनएसएस स्वयंसेवक उपस्थित होते. या रॅलीच्या माध्यमातून प्रत्येक घरात तिरंगा असावा असा संदेश नाऱ्यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी दिला. विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात रॅलीमध्ये आपला सहभाग नोंदवला. हातामध्ये तिरंगे घेऊन प्रत्येक घरावर तिरंगा लावण्याच्या जनजागृतीकरिता शहरभरातून या रॅलीने भ्रमण केलं. महाविद्यालयाच्या परिसरातून सुरू झालेली ही रॅली नवाते, साईनगर, राजापेठ, बडनेरा रोड, रविनगर या परिसरातून फिरून पुन्हा महाविद्यालयाच्या परिसरात रॅलीची सांगता करण्यात आली. ब्रिजलाल बियाणी महाविद्यालयाच्या एनएसएस विभागाचे शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक व इंस्टाग्रामला फॉलो करा.